Jamner येथे राष्ट्रवादीची युवा जागर यात्रा, तरुणांनी अजितदादा सोबत यावं, अरविंद चितोडिया यांचे आवाहन. जळगाव जिल्हा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाची प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक पक्षाचे स्थानिक तालुका नेते प्रदेश सदस्य बंगालसिंग चितोडिया यांच्या अध्यक्षतेखाली जामनेर येथे चितोडिया यांच्या निवासस्थानी संपन्न होऊन पक्ष बांधण्यासाठी संपूर्ण तालुक्यात युवा जागर यात्रेचा शुभारंभ करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. युवा जागर यात्रा तालुक्यातील 8 जिल्हा परिषद गटामधून तसेच प्रत्येक गावातून जाणार आहे. या बैठकीत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जळगाव जिल्हा अध्यक्ष अरविंद चितोडिया हे मार्गदर्शन करताना म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्ष संघटना मजबूत व्हावा या उद्देशाने व तालुक्यातील तरुण वर्ग जास्तीत जास्त संख्येने अजितदादा सोबत यावा म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने यात्रा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करावे. तालुक्यातील आर्थिक दुर्बल घटक, मागासवर्गीय व सर्वसामान्य जनता यांचे प्रश्न अजितदादाच्या मार्फत मार्गी लावून दादांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करावेत. जास्तीत जास्त सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी अजितदादा सोबत येण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. सुशिक्षित बेरोजगार तरुणांचे प्रश्न या माध्यमातून सोडवले जातील असेही ते यावेळी म्हणाले. या बैठकीत स्थानिक नेते बंगालसिंग चितोडिया, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख नरेंद्र जंजाळ यांनीही मार्गदर्शन केले. बघत रहा MH19 news. Bureau chief Zoheb Sayyad, Jalgaon जिल्हा, महाराष्ट्र.